इकडे ग तो वाकडं तिकडे काय चाललं इकडे काय? आता दरवाजा उघडायची वाट बघता. हा हा, येणार हळूहळू गाडी परत नाही. चला बघ बघ सुटी पळ. चला काय अगदी गोल्डन बघा किती काम करत. गोल्डन आमचं लय कामाचं आहे ना, किती गुणी पोरग ते, किती काम करत. हे बघा इथं बघा. चला चला इकडे ओ साहेब इकडे राहिला कबूतर बघत बघ.
कबुतराला बघतोय.
त्याचा आनंद बघा किती आहे तो.
बादली दे, मुलगा दे इकडे.
बादली घेऊन पण जाईल आणि परत रिटर्न पण येईल बादली घेऊन. सिडू हे कशी लोळते बघा, वरती आली का नुसती लोळत. काय ग
ये.
सिडू? फुलं बघा आज किती फुलली आहेत ती. इकडे कबूतर बसलंय. कुठे चाललं कबूतराला बघा पळवतोय कसा तो, गेलं ते उडत. फुलं धरली आहे तिकडे. हे बघ गेलं दुसरे एक.
तरी फुल फुल ना.
हे काय आणि ते फुललंय पिवळं. गोल्डन कबुतरांना पळवतोय. आणि स्वीटी तिकडे गवत खायला गेली आहे. तरी सकाळी तिला गवती चहा आणि दुर्वा दिलेली, पण आता ती परत इकडे. स्वीटी तिथे गवतच आहे सगळं. दुर्वा कुठे आहे? दुर्वा होती ती मला वाटते खाल्लं नाही. गवत भरपूर वाढलंय त्याच्यात. फुलं बघा, 1 2 3. ह्या जास्वंदीला भरपूर फुलं बोलतात. ही 3 आहेत या इकडे, इकडे 2 आहेत. हे इकडे खाली आले. हे बघा, अशा जास्वंदींना फुलं भरपूर लागतात. तरी बऱ्याचशा जास्वंदी हे झाल्यात, खराब झाल्यात.
ते काय तर इकडे.
काय हा बघा कुठे फिरतोय तो, कोणाला काय बघत असेल आणि काय. हे ही बघा पळतीये कशी ती. हा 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 आता लयच लयच खुश झाली आहे.
मासे गावचे आहेत ना दादा पण.
मग अच्छा फिरून आले का मासे खायला भेटतात.
सुटू, ए सुटू, ये ये, बघ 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 बघ, काय अगदी किती ते किती खुश. अरे अरे अरे, हळू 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 हळू, अरे ये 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 सुटी, ए सुटी, सुटी, स्वीटू, ए सुटू, ये सुटी ये. तिकडे काय शोधतेस? तर तिथे लोळत बसलीये.
तिथं जायला लावायचं तुला.
ये सुटी ये. इकडच्या लॅब नाही वाटतं. गोल्डन तुझा मित्र होया?
आणि मित्र मित्र कोण नाही.
मित्र दिसत नाही तसं तो त्याका. झाडं वाढली आहेत, नाही तर दिसलं असतं. तिकडे लॅब आहे ना, गोल्डन त्याला भुकणार आणि तो याला भुकतो गोल्डनला. गोल्डनचा मित्र बघ, लक्ष नाही आहे त्याचं आता. कुठे झाडात हे करतोय.
ए फुलं काढायचं ना.
कुठे काय करतेयस? पाणी ते आलंय तर पाणी तिकडे घातलेलं तर वाहता तर एका वाटतं काय. अगं पाणी आहे ते, पाणी कुंडीतलं तिकडे गेलं, तुला वाटलं काय अरे काय नाही. गोल्डन ये. फिरतीय. एका कुंडीत दुर्वा होते ना, काही गेले सगळे. खायला मिळायचे त्यांना दुर्वा. वरती झाली माती लावून सगळी अंगाला. तो बघा तिकडे पाणी पितोय. घरात पाणी नाही ना भेटत तुला. दमला ना गोल्डन काम करून. स्वीटी, का स्वीटी, तू कुठे चाललास रे? ओय गोल्डन शेट, कुठे ती कुठे चालली बघ. ते आता पक्ष्यांना वगैरे हे करायला जाईल, कावळे बिवळे फिरतायत ते. लोळायचं काम चालू आहे तिचं. किती किती लोळती आहे ती बघा. काय चाललंय या? काय चाललंय? हे काय हे काय हे काय? बघ बघ किती लोळतीयस, सगळी मांगाला माती. बघ, चल तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल. ऐकशील कशी गेली लोटांगण घालत. ओय स्वीटीला सांगू तिथून चल म्हणून.
उद्या हे फुलेल कळा तर. हे गोल्डन पार्टी आहे. गोल्डन ए गोल्डी ए गोल्डू गोल्डू गोल्डन. तिकडे कोणतरी असेल म्हणून बघतायत ते. गोल्डन चल, सुटी पण बघतीये तिकडे. चला चला आता खाली जाऊया. चला चला. अरे अरे उडी मार. चला चला चल, तिकडे नको, तिकडे नको, इकडे स्वीटी. चल, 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 चल. अरे इकडे, तिकडे नको जाऊस. काय शोधतेस तिथे? चल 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 मग चल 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 चला. चला चला चला.
ही शिडी कोण घेऊन गेलं तिकडची? वर कोण टाकली?
धर.
चल जा जा जा.
सुटीला आहे. चला घरात. बघा बादली घेऊन कसं चाललाय तो, हुशार आहे तसं तो. चल चल सुटी ये, सुटी. ठेवलंस तुझ्याकडे कुठे? हा तिकडे ठेवायचं आहे, तिकडे ठेवायचं आहे. चल चल, तो हे नको घेऊ आता, चल. बघ आता मुद्दा म्हणून राहशील. गोल्डन चल बाहेर पड, तुम्ही घेते.
ए पाटी इकडे हे पाणी बघ, इकडे नाही टाकलं.
चल ये, चल ये, उठ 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 उठ. आपल्या इकडे ते जशी काय त्याचीच वाजली ना,
आपल्याकडे घेऊन गेलो.
तर आपल्या जागेत ठेवून दिलं.